Makar राशीच्या लोकांसाठी पुढे येणारा काळ हा आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरणार आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्या नशिबाला पूर्णपणे कलाटणी देणारा असणार आहे. दहा वर्षानंतर अशा प्रकारचा महायोग, गृहस्थिती आणि घटस्थापनेचा शुभ काळ एकत्र येत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात ज्या गोष्टी थांबल्या होत्या, त्या संधी दूर वाटत होत्या, सर्व तुमच्या दारी येणार आहेत. या घटस्थापनेचा Makar राशीवर विशेष प्रभाव हा काळ तुमच्या राशीसाठी ग्रहांचा अतिशय अनुकूल संयोग घेऊन येतो आणि शनिदेवाची कृपा तुमच्या कर्माला फळ देणार आहे. आर्थिक वाढ, नवीन नोकरी, पदोन्नती, व्यवसायात झपाट्याने वाढ यासाठी हा काळ खूप फलदायी ठरणार आहे. दहा वर्षात पहिल्यांदाच जीवनाला नवा अर्थ देणारे निर्णय तुम्हाला घेता येणार आहेत. एकवीस सप्टेंबर घटस्थापनेचा अर्थ काय? घटस्थापना म्हणजे नवीन सुरुवात, नवी ऊर्जा आणि आध्यात्मिक व आर्थिक दृष्टिकोनातून पुनर्जन्माचा क्षण. तुमच्या राशीत ग्रहांची अशी स्थिती तयार झाली आहे की ज्या गोष्टीसाठी तुम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करत होता त्या अचानक मार्गी लागतील. जुने अडथळे दूर होतील आणि मनात नवी आशा निर्माण होईल. आध्यात्मिक जागृती आणि आत्मविश्वास वाढून जीवनाला नवे दिशादर्शन मिळेल. आर्थिक प्रगती, संधीचा दरवाजा उघडणार. एकवीस सप्टेंबरपासून तुमच्या Makar राशीच्या जीवनात आर्थिक क्षेत्रात मोठे परिवर्तन होण्याची चिन्हे दिसत आहेत. ज्या गोष्टींसाठी तुम्ही कित्येक वर्ष परिश्रम करत होता त्या आता हळूहळू फळास येतील. या संधी विशेषतः लाभदायक ठरतील. नवीन व्यवसाय किंवा नोकरीचे दरवाजे उघडतील. तुम्हाला पूर्वी ज्या क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती पण योग्य संधी मिळत नव्हती, त्या क्षेत्रात आता दरवाजे खुले होणार आहेत. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योजना प्रत्यक्षात येऊ शकते. कर्ज किंवा भागीदारी सहज सुरुवात करण्याची संधी मिळेल. नोकरीत बदल, नवीन जबाबदारी किंवा प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. नवीन नेटवर्क आणि संपर्कामुळे करिअरला गती मिळेल. तुम्हाला गुंतवणुकीमध्ये यश मिळेल किंवा डिजिटल क्षेत्रात गुंतवणूक करताना लाभ मिळण्याची संधी निर्माण होईल. दीर्घकालीन योजनांसाठी योग्य सल्ला मिळेल आणि पैसे सुरक्षित राहून वाढू शकतील. आर्थिक नियोजन करताना आत्मविश्वास वाढेल आणि खर्च, बचत यामध्ये संतुलन राखता येईल. कर्जमुक्ती आणि स्थिरता फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल. अनावश्यक खर्च कमी करून आवश्यक क्षेत्रात गुंतवणूक करण्याची योजना आखता येईल. आर्थिक अडचणी निर्माण करून घर, शिक्षण आणि वैद्यकीय गरजा सहज भागवता येतील. अचानक मिळणारे लाभ जसे की बोनस, वारसा, लॉटरी किंवा इतर अनपेक्षित स्रोतांमधून पैसा मिळण्याची शक्यता वाढते. आर्थिक अडथळे दूर होऊन नवीन प्रकल्प सुरू करण्याची पुंजी मिळू शकते. आर्थिक समृद्धीमुळे आत्मविश्वास आणि मानसिक समाधान वाढते.
संधीचा दरवाजा, कोणते क्षेत्र खुले होणार? प्रथम आहे व्यवसाय, नवे भागीदार, प्रकल्प आणि नफा मिळण्याची संधी. दुसरा आहे बढती, त्यामध्ये नवीन पद, परदेशी संधी आणि उच्च पगाराची ऑफर. तिसरे आहे शिक्षण आणि कौशल्य, नवीन कोर्स, प्रशिक्षण किंवा नवे ज्ञान मिळण्याची संधी मिळेल. चौथे आहे गुंतवणूक किंवा शेअर बाजार, रिअल इस्टेट यामध्ये आर्थिक लाभ मिळेल. पाचवे आहे घर किंवा वाहन खरेदी, दीर्घकाळाची योजना आता पूर्ण होण्याची शक्यता आहे. सहावे आहे संपत्ती संरक्षण आणि आर्थिक व्यवस्थापन आणि संपत्ती टिकवता येईल. सावधगिरी कोणत्या गोष्टींमध्ये लक्ष द्यावे तर हा काळ खूप शुभ असला तरी योग्य काळजी न घेतल्यास संधी होऊ शकते किंवा नुकसान होऊ शकते. यासाठी काही काळजी घ्यावी लागेल. घाईघाईत निर्णय घेऊ नका. प्रत्येक संधी सोनेरी वाटली तरी ती तपासून पहा. नफ्याच्या लोभाने अनपेक्षित धोके घेऊ नका. आर्थिक व्यवहार करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कागदपत्रे आणि करार तपासूनच पुढे जा. नोकरी किंवा व्यवसायातील करार स्पष्ट नसतील तर भविष्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. आर्थिक व्यवहारासाठी आवश्यक कागदपत्रे, परवानगी, कर योजना यांचा सखोल अभ्यास करा. नोंदणी आणि कर भरणे वेळेवर करा. आता माझे संबंधमध्ये सावध राहा. आर्थिक लाभाच्या मागे जाऊन नाते खराब होऊ देऊ नका. कुटुंबात गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे संवाद ठेवणे आवश्यक आहे. अति आत्मविश्वासाने इतरांचा सल्ला नाकारणे टाळा. आत्मविश्वास आणि अहंकार यामधले संतुलन राखा. यश मिळाल्यावर स्वतःला श्रेष्ठ समजू नका. नम्रतेने पुढे जा. संयम राखल्यासच दीर्घकालीन लाभ मिळतील. नकारात्मक विचार आणि भीतीवर मात करून सकारात्मक ऊर्जा जपा. आरोग्याकडेही लक्ष द्या. आर्थिक धावपळीमुळे मानसिक आणि शारीरिक थकवा येऊ शकतो. वेळेवर आहार, विश्रांती आणि ध्यान यावर भर द्या. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा दिवस तुमच्या आर्थिक जीवनासाठी नवा अध्याय सुरू करणारा ठरणार आहे. संधीचा दरवाजा उघडला असला तरी सावधगिरी बाळगणे आणि संयमाने निर्णय घेणे आवश्यक आहे. योग्य नियोजन, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास यामुळे तुम्ही आर्थिक स्थिरता आणि समृद्धी मिळवू शकता. आता तयारी करा, संधी तुमच्या दारात आहे. योग्य दिशा आणि सजगता यामुळे यश तुमच्या हातात येईल. आता उपाय काय करायचे तर दर शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करायचं. घटस्थापनेच्या दिवशी पवित्र स्नान करून नवी सुरुवात करा. घरात झोपडीत दिवा लावा आणि सकारात्मक विचार करा. रोज सकाळी ध्यान किंवा प्राणायाम करून मानसिक स्थिरता वाढवा. ज्येष्ठांचा सल्ला घेऊन आर्थिक किंवा वैयक्तिक निर्णय घ्या. शेवटचा संदेश म्हणजे जीवन बदलण्याची हीच वेळ आहे. Makar राशीच्या लोकांना हा काळ तुमच्या आयुष्यात नवे पर्व सुरू करणारा काळ आहे. अनेक वर्ष तुम्ही मनात साठवलेली स्वप्न, योजनांचे धागे आणि प्रयत्न आता फळास येण्याचा मार्गावर आहेत.
एकवीस सप्टेंबरचा दिवस तुमच्यासाठी केवळ एका सणाचा दिवस नाही, तर तो एक संधी आहे, एक संकेत आहे की परमेश्वर आणि शनिदेव तुमच्या परिश्रमाला मान्यता देत आहेत. तुमच्या हातात नवीन ऊर्जा येत आहे, योग्य दिशा आणि सकारात्मकता आहे. तुमच्या जीवनात आर्थिक स्थिरता निर्माण होईल, कुटुंबात आनंद वाढेल आणि मानसिक शांततेचा अनुभव येईल. पण लक्षात ठेवा, यश हा फक्त योगाचा परिणाम नसतो, तर तो तुमच्या मेहनतीचा, संयमाचा आणि समजूतदारपणाचा देखील असतो. म्हणूनच आत्मविश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. नवीन सुरुवात करताना योग्य नियोजन करा, विचारपूर्वक निर्णय घ्या आणि प्रत्येक पावलावर जागरूक राहा. या काळात तुम्हाला मिळणाऱ्या संधींना ओळखा, त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करा आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. आर्थिक लाभाबरोबर मानसिक समाधान आणि आध्यात्मिक प्रगती ही तुमच्या जीवनाला नवीन दिशा देईल. तुमच्या स्वप्नांचे दरवाजे आता उघडले आहेत, फक्त त्यात प्रवेश करण्यासाठी सजगता आणि ध्येय आवश्यक आहे. हीच वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. ध्येय, संयम आणि सकारात्मक विचाराने तुम्ही यशाचा नवा इतिहास लिहायला तयार राहा. तुमच्या नशिबाचा नवीन अध्याय सुरू होत आहे.